मनोज पोपट वाबळे व श्री राहुल जनागर वाबळे त्याचबरोबर दादा सोलक्षा आतमध्ये पोला दे मनगटा मनगटाला भेटणार एकदा मोठ्या न बजरंग बलीचा जयघोष करायचा सर्वांनी मोठ्या न मी सांगितलं जिथं जिथं रामकथा जिथं जिथं कुस्ती मैदान तिथं बजरंगबली हजर असतात मारुतीराय हजर असतात कारण मारतीराय चिरंजीव आहेत म्हणूनच कुस्ती आजपर्यंत टिकलेले तस्ती ओढण्याचा प्रयत्न की अनेकांनी तोंड देखील उघडली नाही तोंडात काय चगडत असाल तर थुका जरा देवाचं नाव यायचं मोठ्यानं नाही रे नामाई वाया जाऊ नको नाम संकीर्तन साधन पैसे जी काय कुस्ती जोडली हो जोडणाऱ्या साठी टाळ्या तरी करागी जरा कुणी जोडली मला माहित नाही पण सर्व यात्रा कमिटी आणि छत्रपती शिवाजी तालीम शेठ पळगडे आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे समस्त ग्रामस्थ शेठ अस्सल असल कुस्त्या जोडलेल्या कब्जा घेतलेला आहे दादा शेळकेनं व बजरंग बली की व बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की वाटपळगडे गाव आणि याच साठी केला होता आत्ताच म्हणायला लागलेली यात्रा कमिटी देवाचं नाव मच्छी होता हुकलेला आहे काय कुस्ती चालू आहे जरा चांगल्याच चा कौतुक जरा टाळ्या करा दादा शेळके निळ्या रांगेचा महाराष्ट्र केसरी आणि तांबड्या रांगेचा निशान बैलवान पंजाबचा अशी कुस्ती चालू झाली दोन मानवी सिंह एकमेकावर तुटून पडलेले एक, एक आग आहे दादा शेके नावाची आग आहे तर निशा नावाचा वाघ अशी कुस्ती चालू आलेली आहे अश्व नैव गज नैव्याघ्र नैवश्य नैवश्य अशा पुत्र बळीन तू दैव दुर्बल घातक असं म्हणलं जात आहे अशी ही कुस्ती आगी जवळ गेल की आग भाजतच असते आणि वाघा जवळ की तो फडतच असतोय अशी आग आणि वाघ अशी कुस्ती चालू आहे प्रशांत फर्निचर संसर जाच गोस्ती प्रकाश नेवशे यांच्याकडून यांचे कडून पाचशे रुपयाचं बक्षीस कॉमेंट्रीसाठी धन्यवाद त्याचबरोबर माऊली शेर भोसले यांचे कडून उत्कृष्ट गोष्टी कॉमेंट्रीसाठी माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस मनापासून आभारी आहे माझी मध्ये वाचा झाली बोलवी तो विश्व हा माझा पराक्रम नाही त्या विधा त्याचा पराक्रम आहे साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी बोलविता धनी वेगळाची हो त्या विधात्याला कुस्ती वाढवायचे मी तर फक्त निमित्त मात्र आहे त्याच्या सत्तेशिवाय या भूतलावरती झाडाचं पान देखील हलत नाही म्हणून म्हणलेलं आहे माझी मा मज वाचा झाली नावर मज बोलतो विश्वभरा त्या विधात्याचा हा पराक्रम आहे त्याव्या पवित्र्यावरती लढतोय निशान आणि उजव्या पवित्र्यावरती लढतोय दादा पवित्रा सांगायचं सा कारण सा। असं आपण जर उजव्या हाताने लेखणी चालवत असो तर डाव्या हाताने तेवढी सुबक चालत नाही आपण जर उजव्या हाताने खुरप चालवत असेल तर डाव्या हाताने तेवढं सुबक चालत नाही म्हणून पैलवान ही ज्या त्या पवित्र्यावरती लढण्यात त्यांची मास्टरकी असते ऐट असते ढप असते पवित्रा बदलून ठेवला तर लढबडल्यासारखं होत असतंय म्हणून दोघही मजबूत पवित्र्यावरती लढायला लागलेले संतोष काका वावळी प्रत्येक वर्षी एक नंबरची कुस्ती संतोष काकानी त्यांचे सहकारी सर्व पुरस्कृत करत असतात आणि जो केसरी होणार त्याची कुस्ती प्रत्येक वर्षी शेतपडे गावात असते खऱ्या अर्थानं या गावकरी मंडळीचं कौतुक आहे अशी कुस्ती परंपरा असणार गाव म्हणजे शेतपळगडी गाव मग आज मी सांगितलं मी गावाची माहिती घेतली मग मला कळालं पन्नास ते साठ वर्षापूर्वी जवळजवळ शंभर ते दीडशे पर्वड एका गावात होते म्हणले शेतपळ गावात एक निमगाव असायचं तिकडं मागडाचं निमगाव आणि दुसरं शेतपळ गाव, गाव। नाहीतर अनेक तालमीत कुठं पंचक्रोशीत ना आसपासच्या गावात मिळून तेवढी संख्या असायची पण एकमेव गाव शेतपडगडे गाव जिथं फार मोठी कुस्तीची परंपरा घराघरात पैलवान होते प्रत्येकाची नाव आता घेत बसत नाही पण माझ्या माहितीप्रमाणे जेवढी आडनाव आहेत त्या प्रत्येक आडनावात पैलवान असणार मोठी जुन्या काळातले असे शेतपडगडे गाव आणि त्यांच्याच परंपरा आणि संस्कृती जपण्याचं काम आत्ताची युवा पिढी करते जुन्या जाणत्या महान मल्लांनी गावाच्या नावासाठी ग्रामदैवतेच्या नावासाठी असणारी सर्व मंडळी संख्या वाढायलाच लागलेली यात्रा कमिटी बरोबर का हो नाहीतर अनेक गाव असे असतात पहिल्या वर्षी मैदान चांगलं हुरूप असतोय मैदान मोठं होत आणि मैदानाचा आलेख हळूहळू कमी व्हायला लागतो पण शेतपळगडे गाव उत्तर उत्तर कुस्ती मैदान वाढतच चाललेलं आहे सतरा कुस्त्या जाहिरात वरती पुरस्कृत आहे आणि जवळजवळ सव्वाशे कुस्त्या मैदानामध्ये झालेल्या आहेत अस मर्दुन आणि पुरुषार्थावरती प्रेम करणार गाव म्हणजे शेतपळगडे गाव माऊली भोसले यांचे कडून हे गुणासाठी बक्षीस आहे संदीप डोंबाळे सरांसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे टाग आक्रमण कुस्ती करायचे पैलवान निशांत पैलवान कुस्ती करी कुछ करके कुछ कुछ कर भी कमाओ और दाम भी कमाओ अपना नाम रोशन करो कुस्ती करा केल्याने होत्यादी केले पाहिजे देरे हरीन खाटल्यावर इथं चालत नाही समोरचा काय करतो यापेक्षा मी काय करणार याला कुस्तीत फार महत्व असत आहे अशी कुस्ती कुस्तीचा था इतिहास फार मोठा इतिहास कुस्तीला निचयाचा महामेरू बौद्धजनाशी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमान योगी छत्रपती शिवप्रभू श्रीमंत असून योगी होते म्हणून तर कावड्याची माळ होती गळ्यामध्ये आणि भगवान ईशान वीरतेच प्रती अशा शिवप्रभूंना बळ दिलं ते या लाल मातीत रंगलेल्या मावळ्यांनी बळ दिलं पैलवानानी बळ दिलं प्रत्येक मावळा हा लाल मातीत रंगलेलाच होता संभाजी कावजी कोंडाळकर असतील अनंत खरचिरे असतील बाजी प्रभू देशपांडे असतील यसाजी कंग असतील जीवा महाल असतील अशा प्रत्येकानं शिवबाला बळ दिला मनगटातलं बळ हे सर्वसामान्यांच्या संरक्षणासाठी आणि दृष्टांच्या पारिपत्यासाठी वापरलं शिवप्रभू आणि मग हिंदवी स्वराज्य स्थापन झाला तर जातीत पातीचा जा प्रश्न नाही मग कोण धनगर सनगर असतील कोण भटा असतील कोण ते असतील कोण मारमाग असतील कोण लोहरचा असतील सगळ्या सगळ्यांनी बळ दिलं शिवप्रभूंना आणि मग हिंदवी स्वराज्य स्थापन झाला असे शिवप्रभू असा इतिहास पैलवानाचा इतिहास मर्दुन की आणि पुरुषार्थ म्हणजे कुस्ती मर्दुनकी आणि पुरुषार्थ का असावा एक कथा सांगतो जरा प्रभू राम वनवासाला निघाले सगळी राजवस्त्र काढून ठेवली दागदागीने अलंकार काढून ठेवले मुकुट काढून ठेवला वलकल नेसली वलकल म्हणजे झाडाच्या साली वलकल नेसली पादत्रा नाही काढून ठेवली निघाले मग सीतामाई निघाल्या लक्ष्मण निघाले बरच काही अंतर चालून गेल्यानंतर सीताबाई म्हणतात प्रभू एक प्रश्न विचारू का विचार की म्हणले सीते आपण वनवासाला निघाला राजवस्त्र काढून ठेवली डागडागेने अलंकार काढून ठेवले राजमुकुट काढून ठेवला नवे नवे तर पादंत्र देखील काढून ठेवली पण प्रभू आपण धनुष्य का हो ठेवला नाही चल म्हणले सीते पुढे सांगतो तुला बराच काही अंतर चालून पुढे गेले पुढे काय दिसतोय सीतामाय म्हणाल्या कसला तरी पांढरा ढीग दिसतोय चल म्हणले सी ते पुढे चल आणि बरच अंतर चालून पुढे गेले आता काय दिसतय म्हणले तर हाडाचा सांगाडा पडला होता अनेक हाडाचे सांगाडे पडून छोटासा ढीग तयार झाला होता अहो हा तर ढीग आहे बघ म्हणाले सीते राक्षसानी संत जनांचा ऋषी वध करून भक्षण करून त्याचे हाडे टाकलेत आणि अनेक हाडाचे सांगडे मिळून त्याचा ढीग झालेला आहे म्हणून दृष्टांच्या पारिपत्यासाठी आणि सचनांच्या संरक्षणासाठी माझा अवतार आहे मी धनुष्य खाली ठेवू शकत नाही अगदी देवाधिकाने सांगितलेला आहे माननीय श्री चौऱ्याऐंशी ला कुस्ती समाविष्ट झाली ऑलिम्पिक मध्ये अठराशे चौऱ्याऐंशी ला ग्रिको रोमन कुस्ती आणि एकोणीसशे चार ला फ्री कुस्ती समाविष्ट झाली ऑलिम्पिक मध्ये एवढी मोठी परंपरा दुसऱ्या कुठल्या खेळाला नाही हे क्रिकेट काना मागून आलं तिकड झाला इथं बऱ्याच जणांपैकी अनेकांचे आजोबा पंजोबा पैलवान होते म्हणून सगळ्याला माहिती पण कुणाचा आजोबा पंजोबा चांगला बॉलिंग टाकायचा चांगली बॅटिंग करायचं ऐकू नाही का नाही की कुस्ती आपल्या वाड वडिलांनी बापदानी आजोबा पंजोबांनी टिकवलेली वाढवलेली कुस्ती आणि यासाठी आपला अट्टास आहे खऱ्या अर्थानं आपलं कौतुक आहे श्री जानाई देवी का का यात्रा उत्सवानिमित्त प्रत्येक वर्षी उत्तर उत्तर वाढत चाललेलं मैदान म्हणजे शेटफळचं मैदान आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी शेतपळ एक नंबरची कुस्ती चालव दोन लाख रुपये इनामाची माननीय श्री संतोष काका वाबळे ज्ञानेश्वर दादा सो वाबळे विक्रमसिंह अशोक वाबळे मनोज पोपट वाबळे व वा श्री राहुल जनार्दन वाबळे यांच्या वतीनं दोन लाख रुपये नावाची कुस्ती अखाड्यावरती चालू आहे कुस्तीचा काय निर्णय घ्यायचा ती पुरस्कर्त्यांचा असेल बरोबर का काका तुम्ही जो निर्णय देईल त्या आतल्या पंचाला मान्य करावा लागेल आणि आतल्या पंचाचा निर्णय असेल तो पैलवानाला मान्य करावा लागेल कब्जा घेतला निशान निशान पैरवान आक्रमक झालेला आहे शह किल्ली तोडून निघाला टाळ्या तरी करायचं आता या वजन गटात अशी कुस्ती फार क्वचित पाहायला मिळते म्हणून म्हणले सुरुवातीपासून म्हणत आलेलो आहे की बाजारातला अस्सल मालय तेवढाच इथ आणलेला आहे बरोबर का राजेंद्र सुर पैलवा आपण रोज मैदानात आहे पण अगदी उद्घाटनापासन नारळ फुटल्यापासन एक नंबरच्या कुस्तीपर्यंत एकही कुस्ती अशी तशी दिसलीच नाही असल कुस्त्या जोडलेल्या कुस्तीतले दर्दी सर्वजण शांतता राखा विनंती आपल्याला बाहेर न चला चला वडा वडा लई सोपास कुस्ती सुटणार नाही कुस्ती सुटणारच नाही पण जरा इजा झाली असते आता कुठं स्पर्धा तोंडावरती आलेली आहे महाराष्ट्र केसरी दादा शिडकी वृद्ध निशान पैरवान पंजा तिकीट काय लावलं नाही पण पैसे मात्र फिटले बरोबर का कुस्ती शौकीन तिकीट काय लावलं नाही पण पैसे मात्र फिटले एकदा सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचे दोन्ही हात आणि मोठ्यानं जयघोष करायचे माझ्या पट्टी माग मोठ्यानं बोला बजरंग की बोला बजरंग की वामदुमली शेटफळगडी नगरी जनक। निशान चलवन दादा निशान कुस्ती छूटेगी नाही आर पार कुस्ती करनी पडेगी निशान कुस्ती करिये दादा पीछे हटना नाही कुछ करके दिखाओ, दिखाओ नाम भी कमाव राम भी कमाव अपना नाम रोशन करो कुस्ती करा डाव प्रति डाव डावाची उकल आता भात्यातले बाण काढा आता खे झाली पंजेकी पक्कर झाली अंदाज यायचं काम झालं आता कारवाई पाहिजे समोरचा काय करतो यापेक्षा मी काय करणार याला फार महत्व असतय कुस्तीमध्ये पैलवानाची ओळख नावात नसते तर डावात असते डाव मारून कुस्ती करणारा पैलवाना खऱ्या अर्थानं कुस्ती शौकिनांच्या गळ्यामध्ये ताईत बनत असतो कुस्ती शौकीनांच्या सिंहासनावरती राज्य करत असतो पाडला का पाडला यापेक्षा लढला कसा याला फार महत्व असत आहे आणि पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हीच बघणारी मंडळी सर्व शेतपड्याची <गणे> ग्राम असतं तिचे हटणार नाही तरी करा त्यांना प्रोत्साहन तरी द्या चांगल्याच कौतुक करा छत्रपती शिवाजी तालीम समस्त यात्रा कमिटी समस्त ग्रामस्थ शेतफळ का विशेष म्हणजे जागा कोणी सोडली नाही अजून देखील याला म्हणतात मैदान मैदान कुणी घ्यावं तर शेतपडेकरांनी घ्यावं कुस्त्या कुणी जोडाव्या तर शेतपडगडेकरांनी जोडाव्या आहे टाळ्या करा जरा दोघांसाठी वा तो मदत खुदा स्वतः हिंमत दाखवल्याशिवाय तो खुदा सुद्धा मदतीला येत नाही आणि कब्जा घेतला निशान निशान आक्रमक झालेला आहे कब्जा घेतलेला निशान पैवान उजवा गुडगा खरा करून निघण्याच्या विचारामध्ये दादा शेळके थांबा दारा मी मग सांगत होतो जागा कुणीतरी सोडली का बघा नारळ फुटल्यापासून एक नंबरच्या कुस्ती पर्यंत अस्सल कुस्त्या झालेल्या यात्रा कमिटी आणि पंच कमिटीच्या निर्णयानुसार एक नंबरची कुस्ती निशान पहलवान विरुद्ध दादा शेके ही कुस्ती बरोबरी सुटलेली फार सुंदर कुस्ती झाली दोघाचंही कौतुक आहे